मी तुळशीदास गोपाळ मोंडकर, खवणे, Swami Kayaking चे मालक. Khavne Beachला आमच्या स्वा बोटी आहेत, चौदा बोटी आहेत आमच्याकडे आणि सिंधुदुर्गातली पहिली ट्रान्सफर बोट ही आपल्याचकडे आहे, म्हणजे माझ्याचकडे आहे. आपण खवण्याला येऊन तुम्ही kayaking का कायाकिंगचा आनंद लुटू शकता. आमची सर्विस चांगली आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे जेवणसुद्धा मिळतं, मालवणी जेवण मिळतं. जे थाळी तुम्ही सांगाल त्या थाळ्याचे थाळ्या तुम्हाला देऊ शकतो आम्ही.
बोला.
नाव सांगू काय?
सांगा.
माझा नंबर तुळशीदास गोपाळ मोंडकर, चौऱ्याण्णव वीस ऐंशी एकतीस अडतीस या नंबरला कॉल करून आपण येऊ शकता.